मला कल्पना आहे की उन्हाच्या झळा तुम्हाला बसतात, त्यामुळे फार वेळ न बोलता जो संकल्प विष्णू पाचपुराने या ठिकाणी जो संकल्प इथं विष्णू पाचपुराने केलेला आहे, या दोन्ही प्रभागातली गुंडागर्दी, या दोन्ही प्रभागामधली दादागिरी संपवण्याची आता ही खरी वेळ या ठिकाणी आलेली आहे. आणि हे मला खात्री आहे, यासाठी विष्णू पाचफुले दुसऱ्या पॅनलमधून जावेद भाई हे दोघंही सक्षम उमेदवार या ठिकाणी आहेत. मी तुम्हाला खात्री देण्यासाठी आलेलो आहे, या परिसरामध्ये अशा पद्धतीने गुंडागिरी करणार असाल तर जशास तसं उत्तर देण्यासाठी सुद्धा माझी फौज तयार आहे. त्यामुळे मतदार बंधू भगिनींनो, घाबरायची गरज नाही. आपण या शहरामध्ये आमदार आहोत, लोकांचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी माझी आहे. ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी काम करत आहोत, ज्या जनतेचा पुन्हा एकदा विश्वास आपल्यावरती निर्माण झालेला आहे. दोन नेतृत्व या ठिकाणी भास्कर आंबेकरांचं, अर्जुन खोतकरांचं, हे नेतृत्व आश्वासक नेतृत्व आहे. लोकांच्या मनामध्ये या नेतृत्वाविषयी आशा आणि अपेक्षा आहेत. मला तुम्हाला सांगून द्या बंधू भगिनींनो, ज्या पद्धतीने विकासाची रांगोळी आम्ही काढली, ही विकासाची रांगोळी कोणी पुसली? भास्कर आंबेकर अध्यक्ष, मी आमदार असताना आम्ही मोती तलावामध्ये कारंजे बसवले. आम्ही कारंजे बसवले. पुढच्या दहा वर्षामध्ये नगरपालिका तत्कालीन काँग्रेसवाल्याची आणि आताच्या भाजपवाल्यांची होती. आम्ही निर्माण केलं.
यांनी बंद केलं. आम्ही आपल्या लेकरांसाठी रेल्वे बसवली, आम्ही रेल्वे बसवली आणि काँग्रेसच्या काळामध्ये, आताचे भाजपच्या काळामध्ये ती रेल्वे बंद झाली. आम्ही मास्टर फुलंब्रीकर नाट्यगृह आम्ही दुरुस्ती करून लोकांच्या सेवेसाठी ठेवलं. आताचे स्वयंघोषित नेते यांच्या काळामध्ये मास्टर फुलंब्रीकर नाट्यगृह बंद झालं. आम्ही आमच्या कालखंडामध्ये आंबेडकर सभागृह उभा केलं. आम्ही आमच्या कारकिर्दीमध्ये, भास्करराव माझ्या कारकिर्दीमध्ये पर्यायी रस्ते उभा केले शहरामध्ये, पर्यायी ब्रिज बांधले. अरे स्वतःला आमदार आणि अध्यक्ष म्हणून घेतात ना घरामध्ये नगराध्यक्ष पद, एक तरी समाज मंदिर बांधलं सांगा लोकांना, एक तरी रस्ता केला सांगा लोकांना. तुमचा अजेंडा काय आहे? फक्त अर्जुन खोतकरला शिव्या देणं, अर्जुन खोतकरला भरभर बोलणं. या पलीकडे तुमच्या पेटाऱ्यामध्ये काही नाही आणि त्यामुळं तर तुमचा पेटारा जनतेने बत्तीस हजार मताने रिकामा करून टाकलेला आहे. अरे तुम्हाला ज्या लोकांचं मतदान मिळायचं, मुस्लिम असतील, दलित असतील, ख्रिश्चन असतील, जे आयडिओलॉजीने काँग्रेसच्या सोबत होते, ज्यांच्या मतावरती तुम्ही आमदार राहिलात, मलाई खाल्ली, त्या मतदाराला धोका दिला आणि चौकशीच्या भीतीने आपला गाशा गुंडाळला आणि या ठिकाणी भाजपवासी झाले. आणि भाजपची काय अवस्था आहे की भाजपच्या पासष्ट लोकांची यादी पाहिल्यानंतर अरे पंचेचाळीस उमेदवार हे काँग्रेसचे आयात झालेले उमेदवार आहेत. मूळ भाजपला सतरा अठराच जागा त्या ठिकाणी मिळाल्या. मग का आम्ही म्हणायचं नाही की भाजपची काँग्रेस झाली? पंचेचाळीस उमेदवार तुमच्या पासष्ट पैकी काँग्रेसचे उमेदवार आहेत. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने भाजप शहरातली संपलेली आहे आणि भाजपची जागा काँग्रेसने, भ्रष्ट काँग्रेसने या ठिकाणी घेतलेली आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे बंधू भगिनींनो की कुठं चालली भाजप?
ज्या भारतीय जनता पक्षामध्ये एक मत नाही म्हणून अटल बिहारी वाजपेयींनी राजीनामा दिला होता. तुम्ही मतासाठी गुंड पुंड या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करता. जे गाड्यावाल्याकडून हप्ते घेतात, जे दुकानदाराकडून हप्ते घेतात, हॉटेलमध्ये फुकट खातात पण बिल देत नाही, अशा लोकांची भाजप तुम्ही या ठिकाणी करून टाकली. इथल्या गाड्यावाल्याला विचारा कोण तुमच्याकडून हप्ता घेतो, हॉटेलवाल्याला विचारा काय ताप त्यांचा. पण हे मोडून काढण्यासाठी विष्णूच्या नेतृत्वामधला पॅनल आणि आमच्या जावेद शेखच्या नेतृत्वातला पॅनल, हे पॅनल निवडून आणा. हे सर्व आम्ही या ठिकाणी मोडून काढू. बंधू भगिनींनो, आमच्याकडे फौज आहे किशोर शिंदे सारखी, आमच्याकडे फौज आहे किरण गरड सारखी, आमच्याकडे फौज आहे कैलास जोरे सारखी, आमच्याकडे फौज आहे सागर पाटील सारखी, आमच्याकडे अत्यंत गरीब तुमचा दशरथ तोंडुळे सामान्य कार्यकर्ता. एकदा दशरथच्या नावाने टाळ्या वाजवा. टेक्निकल बाबीमध्ये आमचा दशरथ गेला असेल, परंतु निश्चितपणे त्याच्यावर आरोप केले जातात की वीस लाख रुपये घेतले आणि पाठिंबा जाहीर केला. हे लोक काही बोलू शकतात, हे लोक काही सांगू शकतात. गरिबांची इज्जत काढणं त्यांना काही वाटत नाही. त्यामुळे माझी आपल्याला विनंती बंधू भगिनींनो की वार्ड क्रमांक नऊ आणि दहा, वार्ड क्रमांक नऊचा आमचा विष्णू या शहराचं नेतृत्व भविष्य काळामध्ये करणार आहे. महापौर म्हणून आपण त्याला डिक्लेअर केलेला आहे. तुम्ही चिंता करू नका बंधू भगिनींनो की आपण सर्वांनी एका दिलाने एका ताकदीने पाठीमागे उभा राहा, बाकी माझ्यावरती सोडा. दोन्ही प्रभागामध्ये आठच्या आठ उमेदवार आमच्या सोबत. अमरदीप आहे पांगुळगाडा, पुढे अमरदीप शिंदे यांचा हा पांगुळगाडा, सात धनुष्यबाण आणि एक पांगुळगाडा या ठिकाणी मारा आमचा, आणि एक घड्याळ, सहा धनुष्यबाण, एक घडी आणि एक पांगुळगाडा. एक अत्यंत निष्ठावान कार्यकर्ता तो बोलणार होता. अठरा वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये काम केलं, अठरा वर्षामध्ये राब राब राबला, भारतीय जनता पक्षात होता तर आमच्याशी बोलत पण नव्हता. इतकी भाजप त्याच्यामध्ये कुठून कुठून भरलेली होती. काय मिळालं बाबा तुला अठरा वर्षामध्ये? अरे आयत्या बिळावरचे नागोबा आले तिथं, त्यांनी भाजप कॅप्चर करून टाकली.
पण आता ही घाण तुम्हाला आणि आम्हाला साफ करायची बंधू भगिनींनो. मी तर आहे ठाम, तुम्ही पण ठाम राहा. आपल्याला गावाचा विकास या ठिकाणी करायचा. मी तुम्हाला शब्द दिलेला आहे की तुम्हाला रोज पाणी देणार आहे. मी त्या शब्दावरती पक्का आहे. या शहरातल्या नागरिकाला रोज पाणी देण्याची जबाबदारी अर्जुन खोतकर यांनी स्वीकारलेली आहे. गणपतीसाठी देवीसाठी विसर्जन कुंड बांधलं, एकोणीस कोटी खर्च केला. या कुंडाला हे लोक नाव ठेवत होते. आमचं चांगलं काम यांना पाहत नव्हतं. अरे यांच्याच्यानं झालं काहीच नाही, आम्हाला लेकरं झाले तर हे रडायला लागले, यांना काही झालं नाही. आम्ही कुंड बांधलं, दरवर्षी दोन पाच मुलं मरायचे गणपतीमध्ये विसर्जन करताना. गणपती लक्ष्मीनारायण पुऱ्यातले मुलं मारले. अमोल अमोल नावाचा मुलगा वारला. अर्जुन खोतकरांनी ठरवलं की गणपती बोलावताना आमचा एकही तरुण मुलगा मरता कामा नये. आणि मी त्या ठिकाणी मोठं कुंड बांधलं आणि किती सुंदर पद्धतीने त्या ठिकाणी विसर्जन झालं गणपतीचं, देवीचं, छट पूजा त्या ठिकाणी झाली. तुम्ही किती लोकांनी कुंड पाहिलं? हात वर करा. आवडलं की नाही आवडलं तुम्हाला? मग त्यांच्यावर काय घ्यायचं झालं मला? त्यांना नका का आवडून द्या. आम्ही गणपतीचं कुंड बांधलं, त्याला आवडत नाही, मी त्याला काय करणार? देवी विसर्जनाचं कुंड बांधलं, त्याला आवडत नाही, मला काय करायचं? याचं विसर्जन त्याच्यात करावं लागेल आपल्याला. एकदा कुंडात म्हणजे का बसलं ना? अरे काही बोलायला लागले कुत्र्यासारखं. एखादं कुत्रा पिसाळलं ना ते चावा घेत असतं, बरोबर आहे. आता यांची गत पिसळलेल्या पिसाळलेल्या कुत्र्यासारखी झालेली आहे. हे चावणारं कुत्र नाही, फक्त भुंकणारं कुत्र आहे. त्यांना बाजूला ठेवा. आपले जुने आपले जुने लोक म्हणतात कुत्र्याच्या आणि घग्याच्या नादी आपलं आपलं काम करायचं असतं. आपण काम करा, घाट्याच्या मागे गेलं तर लात मारतो आणि कुत्र्याच्या पुढे गेलं तर चावा घेतो. त्यामुळे दोघांच्या नादी लागू नका आणि विकास करायचा आणि या महानगरपालिकेवरती भगवा फडकायचा. माझी आपल्याला विनंती आहे की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये या दोन्ही प्रभागामध्ये शिवसेना आणि आमच्या सर्व लोकांना मदत करत असताना मी लाडक्या बहिणीला विनंती करणार आहे, तुमचा हप्ता आता पडणार होता, पण तो काँग्रेसवाल्याने त्यामध्ये याचिका दाखल केली होती, पण त्यामध्ये घाबरलो नाही. आम्ही सांगितलं की हप्ता टाकून द्या, आता पडला म्हणतात. लाडक्या बहिणींनी विनंती आहे की आपण सर्वांनी मिळून एकनाथ शिंदे साहेबांना तुम्हाला लाभ दिलेला आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणी केल्या, एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्हाला एसटीचं अर्ध तिकीट केलेलं आहे, म्हाताऱ्या माणसाला मोफत केलेलं आहे. आणि काय काय केलं एकनाथ शिंदे साहेबांनी? मी शेवटचा मुद्दा सांगेल.
एक बातमी तुम्ही आम्ही सर्वांनी टीव्हीवर आणि याच्यावर बघितली की एका शेतकऱ्यांच्या मुलीने फीस भरायला पैसे नाही म्हणून आत्महत्या केली. सर्व राज्याने हळहळ व्यक्त केली, तुम्ही आम्ही हळहळ व्यक्त केली. परंतु एकनाथ शिंदे आमचा वेगळ्या हृदयाचा माणूस. रात्री दोन तीनच्या दरम्यान बातमी बघितली की शेतकऱ्याच्या मुलीने फीस भरायला पैसे नाही म्हणून आत्महत्या केली. तिकडे कॉलेज फीस भरा म्हणायचं, मुलगी बापाला सांगायची फीस पैसे पाहिजे, बापाकडे पैसे नव्हते आणि मधल्यामध्ये मुलीने गळफास लावून आत्महत्या करून घेतली. एकनाथ शिंदे साहेब सांगू लागले मला, आम्हा सर्वांना की रात्रभर मी झोपू शकलो नाही. सकाळी मंत्रिमंडळाची बैठक बोलवली, मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग पदवीपर्यंत शिक्षण एकनाथ शिंदे साहेबांनी तुमच्या मुलीचं मोफत केलं. तुमची मुलगी मेडिकल कॉलेजला लागली तरी आता फीस लागणार नाही, इंजिनिअरिंगला लागली तरी आता फीस लागणार नाही. एवढा काम करणारा नेता आणि त्यांच्या नेतृत्वात काम करणारे आम्ही, आमच्या नेतृत्वामध्ये काम करणारे ही मंडळी, यांना विजयी करा एवढं आव्हान तुम्हाला करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.